लासलगाव शिक्षण मंडळ संचलित I S O मानांकित जिजामाता प्राथमिक शाळेत दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत गोपाळकाला दहीहंडी कार्यक्रम शनिवारी शाळेच्या प्रांगणात घेण्यात आला. महाराष्ट्रीयन संस्कृतीचा मानबिंदू दहीहंडी उत्सव कृष्ण राधेच्या वेशातील चिमुकल्यांच्या रूपात शाळेतील प्रांगणात गोकुळ अवतरले होते. शालेय विद्यार्थ्यांसह पुण्यश्लोक अहिल्यादेवी बालक मंदिरचे बाळगोपाळही या उत्साहात सामील झाले होते. मान्यवरांच्या उपस्थितीत पालकांच्या शुभहस्ते दहीहंडीचे पूजन करण्यात आले व राधाकृष्णाच्या वेशातील विद्यार्थ्यांसह शिक्षकांनीही गरबा, पारंपरिक नृत्य करून कार्यक्रमाचा उत्साह वाढवला. बालगोपालांनी थरार थर लावून दहीहंडी फोडल्यावर एकच जल्लोष झाला. त्यानंतर गोपाळकाल्याचा प्रसाद सर्वांना देण्यात आला. स्त्री पुरुष समानता, बालरक्षक चळवळीची बीजही बालकात रुजवण्यात आली. या उपक्रमाविषयी शालेय मुख्याध्यापक अनिस काझी यांनी माहिती दिली.
I S O मानांकित जिजामाता प्राथमिक शाळा लासलगाव या शाळेमध्ये आम्ही शनिवार दप्तरमुक्त शनिवार उपा उपर उपक्रमांतर्गत वेगवेगळे शैक्षणिक कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना कला, सांस्कृतिक, क्रीडा या गुणांमध्ये नैपुण्य मिळवण्यासाठी आम्ही शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. त्या दृष्टीने आज आम्ही गो गोपाळकाला व द दहीहंडी हा कार्यक्रम आयोजित केला असून त्यामध्ये आमच्या जिजामाता प्राथमिक शाळा आणि पुण्य पुण्यश्लोक अहिल्यादेवी बालक मंदिर हे या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन वेगवेगळ्या श्रीकृष्ण आणि राधा यांच्या भूमिका सा साकारून दहीहंडीचा हा कार्यक्रम आयोजित करून मोठ्या आनंदाने त्याच्यात सहभाग घेऊन विद्यार्थ्यांमध्ये धार्मिक आणि सामाजिक बांधिलकी रुजावी या दृष्टीने आम्ही हा कार्यक्रम घे घेत आहोत. दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत आम्ही अशा पद्धतीने वेगवेगळे धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक कार्यक्रम राबवून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करत असतो.
यावेळी नानासाहेब पाटील, उपाध्यक्ष निवृत्ती गायकर, सचिव संजय पाटील, सीताराम जगताप, लक्ष्मण मापारी, संचालिका पुष्पाताई दरेकर, पंचायत समिती सदस्य रंजनाताई पाटील, संचालिका व भाजपा शहराध्यक्ष नीताताई पाटील, संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैष्णवी पाटील यांनी सर्व बालगोपालांना दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी उपशिक्षक कैलास भांबरे, दिलीप शिरसाट, सुहास बच्छाव, समीर देवडे, राजाराम जाधव, केदुबाई गवळी, हर्षदा बच्छाव, योगीराज महाले, बिद्रीप्रसाद वाबळे, बाळासाहेब वाजे या सर्वांनी सक्रिय भाग घेत उपक्रम यशस्वी केला. शाळेच्या प्रांगणात बालगोपालांसह विद्यार्थी, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.